मित्राकडून घेतले पैसे परत करायला पैसे नव्हते. पैसे नाहीत म्हणून बायकोलाच दिले मित्रांच्या हवाली. मित्रांनी नवऱ्यासमोरच बायकोला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. कथा आहे एका अशा नवऱ्याची की जो नेहमी त्याच्या मित्रांकडून पैसे घेत होता आणि ते पैसे विनाकारण कुठेही पिण्यामध्ये किंवा काही अनपेक्षित खर्च त्याचा होता. जेव्हा त्याच्यावर खूप सारे पैसे झाले तेव्हा मित्रांनी त्याला पैसे परत मागितले, पण त्याच्याकडे पैसे परत करायला नव्हते आणि तो पिलेला होता. मित्र त्याच्या घरी आले आणि तो त्यांना म्हणाला, ही माझी बायको आहे, पैसे तर नाही माझ्याकडे, पण माझी बायको आहे. वनिताने एका अशा माणसाबरोबर लग्न केले होते, तिला रोज पण पश्चाताप होत असे की तिने काय पाप केलं असेल की असा नवरा तिला भेटला. अमोल हा वनिताचा नवरा होता. तो न काही काम करत असे आणि त्याला कसलीही फिकर नव्हती घरची की बायको कसे घर चालवते. अमोल काम वगैरे करतच नव्हता, पण त्याचा विनाकारण खर्च जो होता तो खूप खर्च करत होता. वनिता कशी तरी शेतामध्ये कामाला जाऊन घर चालवत होती. तिला एक मुलगी होती 10-12 वर्षाची. तिचे शिक्षण आणि घर खर्च वनिता कसं तरी चालवत होती. अमोलला घरात असे विकण्यासारखी काही वस्तू जर दिसली तर तो ती विकून टाकत होता आणि त्याचा विनाकारणचा खर्च तो करत होता आणि दिवसभर पिऊन कुठेतरी तो पडत होता. अमोलचे काही मित्र होते, ते पण असेच अमोलसारखे होते, पण त्यांच्या घरी चांगलं असल्याने त्यांच्याकडे पैसा वगैरे राहत होता आणि अमोलकडे कधी पैसे राहत होते आणि कधी राहत नसे. जेव्हा अमोलकडे पैसे राहत नव्हते त्याने आता त्याच्या मित्रांकडे मागायला सुरुवात केली होती. अमोलचे मित्र त्याला तर अगोदर नाही बोलायचे. ते त्याला विचारायचे की तुला आम्ही पैसे दिले तर तू परत केले नाही तर? अमोल त्यांना म्हणाला, माझी बायको परत करेल पैसे, तुम्ही तिच्याकडून घ्या, मी दिले नाही तर.
अमोलचे मित्र वाईट स्वभावाचे होते आणि त्यांचे विचार पण खूप वाईट होते. ते अमोलला पैसे देत होते आणि कधी अमोलच्या घरी अमोल सोबत जात होते. त्यांची वाईट नजर अमोलची बायको वनितावर पडली होती. मित्र तर अमोलला जेव्हा पैसे मागितले तेव्हा ते देत होते आणि याची खबर वनिताला नव्हती की तिचा नवरा त्याच्या मित्रांकडून पैसे घेत आहे आणि रोज पण पिऊन कुठेतरी पडत होता. आता अमोलकडे मित्रांचे खूप पैसे झाले होते. त्यांनी अमोलला पैसे मागायला सुरुवात केली, पण अमोल त्यांना आज उद्या असं बोलायचा. खूप दिवस अमोल त्यांच्या मित्रांना फक्त खोटं बोलायचा की देईल पैसे उद्या परवा. अमोलचे मित्र त्याच्या घरी जातात आणि वनितासमोर अमोलला ते पैसे मागतात. अमोल पिलेला असतो आणि तो त्याच्या मित्रांना बोलतो, माझ्याकडे तर पैसा नाही तुम्हाला देण्यासाठी, ही माझी बायको आहे, तुम्ही हिला मागा पैसे, हे आता तुमच्या हवाली, मला काही विचारू नका, तुमचं तुम्ही बघा. अमोलचे मित्र पण वनिताला बोलतात की आमचे पैसे परत करा, नाहीतर आम्ही तुझ्यासोबत. अमोलचे मित्र वनिताला असं काही वाईट बोलतात की वनिता असं ऐकून एवढी रागाने भडकते आणि अगोदर ती तिच्या नवऱ्याला पिटाळून लावते आणि त्याच्या मित्रांना बोलते, परत जर तुम्ही माझ्या घरासमोर दिसले तर बघा, तुम्ही पैसे माझ्या नवऱ्याला दिले, मग याला घेऊन जा आणि त्याला कुठे कामाला ठेवा आणि तुमचे पैसे वसूल करून घ्या, आणि परत जर मला काही वाईट शब्द तुम्ही वापरला तर तुमची खैर नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.